नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये आज आपण मस्त अशा खुसखुशीत बट्टीचे 3 प्रकार पाहूया. आता त्यातला प्रकार पहिला बनवण्यासाठी या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण नॉर्मल चपातीसाठी वापरतो हे ते पीठ नाही, तर गहू जाडसर असा दळून घ्यायचा आहे. जसा इडलीचा रवा असतो ना त्यानुसार दळायचा आहे किंवा जाडसर रवा असतो त्याप्रमाणे, कारण ह्या बट्टीमध्ये आपण अजिबात रव्याचा वापर करणार नाही, म्हणून गहू असे जाडसर दळून घ्यायचे आहे. तर 6 ते 7 लोकांना पुरतील एवढ्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला आज बट्टीची रेसिपी दाखवत आहे. पहा, पीठ असं जाडच घ्यायचं आहे, असं छान खरखरीत हे पीठ आहे जाड. आता यामध्ये काही साहित्य घालायचं आहे, त्यामध्ये हळद टाकू, तर अर्धा चमचा हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साधारण 1 चमचा मीठ टाकलं आणि 1 चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा असाच न टाकता थोडासा असा हातावरती क्रश करून टाका, म्हणजे ओव्याची चव बट्टीमध्ये छान येते. त्यानंतर घ्यायचा आहे अगदी चिमूटभर हिंग. त्यानंतर घेतलेला आहे पाव टीस्पून बेकिंग सोडा, म्हणजेच खाण्याचा सोडा, अगदी थोडाच घालायचा आहे. पहा, हातावरती सुद्धा घेऊन दाखवते, पाव चमचालाही कमी बेकिंग सोडा आहे. एवढं हे साहित्य टाकलं, सगळं हे मिक्स करायचं आहे पिठामध्ये अशा प्रकारे. आता सगळं हे जे कोरडं साहित्य होतं संपूर्ण आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर तेल घ्यायचं आहे. साधारण पळीने सांगायचं झालं तर 2 पळ्या तेल आहे. तेल टाकलं, तेल नॉर्मलच टाकायचं आहे, गरम वगैरे करायची काही गरज नाही. तर आता यामध्ये टाकायचं आहे 2 चमचे दही. दह्यामुळेच बट्टी ही दीर्घकाळासाठी मऊ राहते आणि चवीला सुद्धा छान लागते. असं फेटून घेतलेलं आहे दही. तर हे दही खूप असं आंबट नाही, साधारणच दही आहे. 2 चमचे दही टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. दह्यामुळे बट्टी ही जास्त वेळासाठी छान अशी मऊ राहते आणि चवीला सुद्धा मस्त लागते. म्हणून जेव्हाही तुम्ही बट्टी कराल ना अशा प्रकारची, त्यामध्ये नक्कीच दह्याचा वापर करा. पहा, या ठिकाणी दही आणि तेल अशा प्रकारे व्यवस्थित पिठाच्या कण्या कण्याला लावून घ्यायचं आहे. म्हणून दोघी हाताच्या मदतीने असं चोळून घेतलं का छान असं हे लागतं. अशा प्रकारे बट्टी तुम्ही एक वेळेस नक्कीच करून पहा. एकदा कराल नाही बट्टी, नेहमीच बनवून खाल अशी बट्टी. चवीला अप्रतिम लागते, बनवायला सोपी आहे आणि अगदी झटपट ही बट्टी होत असते. पहा, पिठाचा रंगही बदललेला आहे. संपूर्ण अशा प्रकारे हे तेल लावून झालेलं आहे. त्यानंतर पाणी घ्यायचं आहे आणि हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. पाणी टाकताना असं थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही. तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून हे कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर पीठ हे मळत असताना खूप असं घट्टसर सुद्धा मळायचं नाही आणि जास्त सैलसर सुद्धा नाही. जशी आपण चपातीसाठी कणिक मळतो ना त्या पद्धतीनेच हे पीठ मळून घ्यायचं आहे. पहा, पीठ आपण जाड घेतलेलं आहे, थोडंसं मऊ मळायचं आहे आणि मळल्यानंतर 10 मिनिटासाठी असंच राहू द्यायचं आहे. म्हणजे ज्या कण्या असतात ना त्या फुलतात. तर 10 मिनिटं झालेले आहे, त्यानंतर बट्टी करायची आहे.
वाटीत थोडंसं तेल होतं, हाताला अगदी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर असा उंडा काढायचा आहे. पहा, असा हा मोठाच उंडा घेतलेला आहे आणि असा लांब रोल करायचा आहे या प्रकारे. त्यानंतर चाळण घ्यायची आहे किंवा स्टीमरमध्ये स्टीमरची ही प्लेट घ्यायची आहे. पातेल्यावर तुम्ही चाळणसुद्धा घेऊ शकता स्टीलची. जे टोक आहे थोडं चपटं करून घ्यायचं आहे आणि अशाच प्रकारे इतर सुद्धा उंडे आपल्याला करायचे आहे. तर एवढ्या पिठाचे हे 3 उंडे केलेले आहे. तिघं उंडे अशा प्रकारे हे ठेवून घेते. आतमध्ये थोडीशी जागा असायला हवी म्हणजे वाफ बाहेर निघते. पाणीसुद्धा उकळण्यासाठी ठेवून घेतलेलं होतं गॅसवरती. स्टीमरमध्ये ही प्लेट ठेवते, वरतून झाकण ठेवायचं आहे आणि छान असं 15 मिनिटासाठी ही शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. मोठ्या फ्लेमवरती 15 मिनिटं शिजवून घेतलं. 15 मिनिटानंतर तुम्हाला झाकण काढून दाखवते बट्टी शिजलेली आहे का हे चेक करण्यासाठी यामध्ये सुरी टोचून पाहायची. पहा, थोडीसुद्धा सुरीला ही चिटकत नाही म्हणजे बट्टी ही शिजलेली आहे. त्यानंतर पूर्णपणे ही गार होऊ द्यायची आहे बट्टी आणि गार झाल्यानंतर ही अशा प्रकारे कट करायची आहे. तर या ठिकाणी एक बट्टी घेतलेली आहे मोठी आणि तिला कट करते. पहा, आतपर्यंत मस्त अशी ही शिजलेली आहे बट्टी. पहा, बट्टीची साईजही तुम्ही पाहू शकता. अशा ह्या साईजच्या बट्ट्या कट केलेल्या आहे मी. जास्त जाडही करायच्या नाही. बट्ट्या कट करत असताना तेलसुद्धा तापायला ठेवलेलं होतं. आता ह्या ज्या बट्ट्या आहे मी तुम्हाला तळून दाखवते. गरम तापलेल्या तेलामध्ये अशा प्रकारे ह्या बट्ट्या सोडायच्या आहे. तेल असं धूर निघेपर्यंत खूप असं कडकडीतही तापलेलं नसावं. ज्या साईजची कढई घेतली असेल त्यानुसार बट्ट्या सोडायच्या आहे आणि बट्ट्यांना असा मस्त रंग येऊ द्यायचा आहे. मीडियम ते मोठ्या गॅसवरती आपल्याला ह्या बट्ट्या तळायच्या आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवली तर बट्ट्या ह्या तेलकट होतात आणि कडकही होतात. पहा, बट्ट्यांना मस्त छान असा रंग आलेला आहे. बट्ट्या ह्या तळून झालेल्या आहे. त्यानंतर तेलाच्या आतून काढून घ्यायचे आहे. अजिबात ह्या बट्ट्यात तेलकट होत नाही, तुम्हाला कुठेही तेल दिसणार नाही. तेलात किंवा तुपात सुद्धा तुम्ही ह्या बट्ट्या तळू शकता. आता तुम्ही नवीन शिकाऊ असाल तर अशा प्रकारे झाऱ्यावरती बट्ट्या घ्या आणि मग तेलामध्ये सोडा. अशा तळल्यामुळे काय होतं ना, हातावरती तेल वगैरे उडण्याची सुद्धा शक्यता नसते. अशाच प्रकारे आपल्याला जेवढ्याही प्रमाणामध्ये बट्ट्या तळायच्या आहे त्यानुसार आपण बट्ट्या तळून घेऊ. तर पहा मैत्रिणींनो, या ठिकाणी बट्ट्या तळत असताना आपल्याला अशा प्रकारे उलट-पालट करून बट्ट्या तळायच्या आहे. जोपर्यंत असा बट्टीला छान रंग येत नाही तोपर्यंत अधूनमधून अशा प्रकारे पलटवायचे आहे आणि छान रंगावरती आली बट्टी का मग तेलाच्या आतून काढायची आहे ह्या प्रकारे. आणि बट्टी तेलाच्या आतून काढताना असं पूर्णपणे तेल हे निथळून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्राचं तेल काही बट्टीवरती राहत नाही. पहा, अशाच प्रकारे जेवढ्याही प्रमाणामध्ये बट्ट्या तळायच्या आहे तेवढ्या बट्ट्या मी तळून घेते. पहा, त्या मस्त रंग दिसत आहे बट्ट्यांना, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा ह्या बट्ट्या होत असतात. पहा, जवळून सुद्धा मी तुम्हाला दाखवते, अजिबात ही बट्टी तेलकट होत नाही. तर मंडळी, आता ही बट्टी झालेली आहे. तर ही महाराष्ट्र खान्देश भागामध्ये ही बट्टी कशा प्रकारे खाल्ली जाते ते मी तुम्हाला दाखवते. तर या बट्टीसोबत केली जाते वांग्याची किंवा अशा प्रकारे गंगाफळाची भाजी. यालाच काही भागामध्ये लाल भोपळा किंवा तांबडा भोपळा सुद्धा म्हटलं जाते. तर या ठिकाणी मी हे गंगाफळ घेतलेलं आहे अर्धा किलो. गंगाफळ स्वच्छ धुवून अशा प्रकारे फोडी करून घेतलेले आहे. आता भाजी करू. गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचं आहे. आपल्या आवश्यकतेप्रमाणे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकले. जिरे थोडे तडतडल्यानंतर 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा हे ठेचून घेतलेला आहे, ते टाकायचं आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर अगदी चिमूटभर हिंग घाला, मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, असा लसूण भाजून झालेला आहे, म्हणजे थोडासा लालसर रंगावरती आलेला आहे. त्यानंतर आपल्या चवीनुसार लाल मिरची पावडर टाका किंवा हिरवी मिरचीची करत असाल तर मिरचीसुद्धा तुम्ही चिरून किंवा ठेचून घेऊ शकता. 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि चिमूटभर हळद टाकलेली आहे. सगळं हे मिक्स करून घेते. लगेच कोरडे मसाले जळू नये म्हणून त्यामध्ये थोड्याशा गंगाफळाच्या फोडी टाकायच्या आहे आणि मिक्स केल्यानंतर सगळे मसाले व्यवस्थित भाजले गेल्यानंतर त्यामध्ये राहिलेलं गंगाफळ टाकायचं आहे, म्हणजेच फोडी. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आहे आणि कमी ते मीडियम गॅसवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवते आणि साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी राहू देते. अधूनमधून 1 ते 2 वेळेस भाजी ही परतून घेतलेली होती. पहा, अशी ही भाजी शिजलेली आहे. त्यानंतर ही भाजी अशी थोडी ठेचून घ्यायची, म्हणजे छान एकजीव होते आणि चवीला सुद्धा ही भाजी छान लागते. अशा प्रकारे मी मॅचर घेते आणि भाजी ठेचून घेते. ही भाजी वरणपोळीसोबत किंवा अशी नुसती डब्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता आणि वरणबट्टीसोबत तर चवीला अप्रतिम लागते. गॅसची फ्लेम आता कमी आहे. कमी गॅसवरती साधारण 1 मिनिटासाठी परतून घेऊ. परतून आपल्या आवश्यकतेप्रमाणे थोडीशी मूठभर कोथिंबीर टाकायची आहे आणि भाजी मिक्स करून घ्यायची आहे. पहा मैत्रिणींनो, आता ही भाजी खाण्यासाठी अगदी योग्य झालेली आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि झटपट चविष्ट अशी ही गंगाफळाची भाजी. आता ह्या बट्टीचं जेवण कशा प्रकारे केलं जाते मी ते तुम्हाला दाखवते. पहा, ताटामध्ये बट्टी ठेवली, त्यासोबतच केलेली गंगाफळाची भाजीसुद्धा ठेवलेली आहे, सोबतच कढीसुद्धा असते आणि वरण असते. तर वरण हे साधं असतं आणि वरण भात असतो. वरण भातावरती वरण टाकलं, त्यावरती थोडंसं तूपसुद्धा टाकायचं आहे साजूक. अशा प्रकारे हे जेवण महाराष्ट्र खान्देश भागातील अगदी प्रसिद्ध आहे. उपवास सोडण्याच्या दिवशी लग्न पंक्तींमध्ये किंवा कुठलाही कार्यक्रम असला, भंडारा वगैरे, तर अशा प्रकारे बट्टी ही बनवली जाते. पहा, आपण बनवलेली बट्टी किती मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे, अगदी लगेचच ही चुरली जाते. तर बट्टी ही कशी खाल्ली जाते, तर महाराष्ट्र खान्देश भागामध्ये अशा प्रकारे बट्टी चुरून त्यामध्ये वरण टाकून आणि मग खाल्लं जाते. तुम्ही अशी बट्टी ही चुरून सुद्धा खाऊ शकता किंवा अशी गरम गरम तर नुसतीच खायला ही बट्टी अतिशय चविष्ट लागते किंवा अशा प्रकारे तोडून वरणामध्ये बुडवून सुद्धा खाऊ शकता. चला मग अशाच मस्त बट्टीचा आपण दुसरा प्रकार पाहूया.
तर या साईजच्या वाटीने मी रवा घेतलेला आहे. रवा घेताना मात्र एकदम बारीकच आपल्याला रवा घ्यायचा आहे. जो 0 नंबरचा येतो ना, त्या रव्याचा वापर करायचा आहे. तर 2 वाटी रवा घेते. तुम्ही कोणत्याही कपाने किंवा वाटीने हे प्रमाण घेऊ शकता. जाड रवा जर का तुमच्याकडे असेल तर घेतलेला रवा मिक्सरच्या भांड्यात टाका आणि तो मिक्सरला असा बारीक फिरून घ्या छान. त्यानंतर 2 वाटी रव्यासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजेच रव्याच्या निम्मे गव्हाच्या पिठाचा आपल्याला वापर करायचा आहे. आता यामध्ये 1 चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा असा थोडासा हातावरती क्रश करून घेतला का ओव्याचा फ्लेवर रेसिपीमध्ये छान येतो. त्यासोबतच अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहे. जिरे असे हलके कुटून घातले तर छान असते. पाव चमचा हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ टाकण्याचा व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे आणि चिमूटभर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी इतपत मी या ठिकाणी बेकिंग सोड्याचा वापर करत आहे. तुम्हाला जर का बेकिंग सोडा वापरायचा नसेल तर यामध्ये 2 टेबलस्पून तेल तुम्ही घालू शकता. तेल किंवा तुपाचा वापर करू शकता, म्हणजे बट्टी छान खुसखुशीत होईल. आता सगळं हे घातलेलं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतरच पाणी घ्यायचं आहे आणि असं थोडं थोडं पाणी टाकून हे जे पीठ आहे बट्टीचं मळून घ्यायचं आहे. बट्टीचं पीठ मळत असताना एकदम आपल्याला पाणी पिठामध्ये टाकायचं नाही, तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकूनच छान असं घट्टसर हे पीठ मळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर पीठ हे मळत असताना आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो त्यापेक्षा घट्टसर मळायचं आहे. पीठ छान असं स्मूथ मळून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता इतपत ते घट्टसर आहे, चपातीपेक्षा थोडं जास्त. आता यावरती एखादी बाउल झाकून ठेवायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटं हे पीठ असंच आपल्याला बाजूला झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत वरण लावायचं आहे कुकरला, म्हणून 1 वाटी तुरीची डाळ घेतली आणि पाव वाटी म्हणजेच पोहे खाण्याचे 2 चमचे मुंगाची डाळ आणि 2 चमचे मसूरची डाळ घ्यायची आहे. जर का मसूरची डाळ नसेल तुमच्याकडे तर फक्त मुंगाची डाळ आणि तुरीची डाळही तुम्ही घेऊ शकतात, पण तिघं प्रकारच्या डाळी घेतल्या तर हे वरण चवीला अप्रतिम लागते. आणि वरण खाल्ल्यानंतर तुम्हाला जर का ॲसिडिटी होत असेल तर ह्या मिक्स डाळीचं वरण नक्कीच करून पहा, चवीलाही छान लागते आणि ॲसिडिटीही होत नाही. तर ह्या डाळीमध्ये पाणी घालून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ डाळी धुवून घेतल्या.
त्यानंतर पाव चमचा हळद टाकली आणि साधारण 1 ग्लास पाणी घालायचं आहे. आता सगळं हे मिक्स करून घेऊ चमच्याने आणि कुकरचं झाकण लावायचं आहे. मीडियम गॅसवरती कुकरच्या 3 ते 4 शिट्या आपल्याला काढून घ्यायचे आहे, म्हणजे छान असं मऊ लोण्यासारखं हे वरण शिजेल. आता वरण शिजत आहे तोपर्यंत आपण हे पीठ पाहूया. साधारण 10 मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवत आहे, कारण यामध्ये आपण रवा घातलेला होता. रवा छान असा हा मुरलेला आहे आणि थोडंसं आपण मळलेलं होतं त्यापेक्षा थोडंसं हे घट्टसर सुद्धा पीठ झालेलं आहे. पुन्हा हे पीठ थोडंसं हाताने मळून घेऊ, म्हणजे छान स्मूथ होईल. आता या पिठाचे आपल्याला अशा प्रकारचे उंडे करायचे आहे. एकसारखे उंडे होण्यासाठी असं थोडासा लांबट भाग करा आणि मग हाताने एकसारखे असे हे उंडे तोडून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता ह्या साईजचे जसे आपण चपात्यांसाठी उंडे बनवतो ना त्या साईजचे उंडे या ठिकाणी होत आहे. तर 2 वाटी रवा आणि 1 वाटी गव्हाच्या पिठामध्ये साधारण या ठिकाणी 9 उंडे हे झालेले आहे, असे हे थोड्या मोठ्या साईजचे. आता हे उंडे करून घेतल्यानंतर छान असे आपल्याला गोल करायचे आहे या प्रकारे. त्यानंतर लाटून घ्यायचं आहे चपातीप्रमाणे. लाटत असताना पीठ लावायचं आहे, म्हणजे पोलपाटाला किंवा लाटण्याला ही चपाती चिटकणार नाही. असं थोडंसं पीठ लावून घेतल्यानंतर लाटून घेते. एकसारखं असं पातळसर जेवढी मोठी चपाती ही लाटता येईल त्यानुसार लाटायचं आहे, म्हणजे तुम्ही ज्या साईजचा उंडा घेतला असेल त्या साईजची ही चपाती अशी लाटली जाते. पातळसर चपाती लाटून घेतलेली आहे, ती ताटामध्ये काढलेली आहे बाजूला. तशाच पद्धतीने आणखी दुसरा उंडा घेते, पिठामध्ये बुडून घेते आणि लाटून घ्यायचं आहे. ही चपाती लाटत असताना आपण चपातीप्रमाणे ह्यांना तेल वगैरे लावायचं नाही, तर अशाच प्रकारे फक्त एकसारखी ही चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता दुसरी चपाती सुद्धा लाटून झालेली आहे. तर अशाच प्रकारे साधारण मी 4 ते 5 चपात्या ह्या लाटून घेतलेल्या आहे. तुम्ही पाहू शकता असं थोडंसं हलकं पीठ लावून चपाती लाटली तर ती नंतर एकमेकांना चिटकत सुद्धा नाही. आणि अशा प्रकारे ह्या ताटामध्ये चपात्या टाकत घेतलेल्या आहे अशा प्रकारे. आता शेवटची जी चपाती आहे ती आपल्याला पोलपाटावरतीच राहू द्यायची आहे आणि ह्या चपातीला अशा प्रकारे तेल लावायचं आहे. तेल लावताना तुम्ही ब्रशचा सुद्धा वापर करून घेऊ शकतात किंवा हातानेही लावू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. तर ब्रशने हे तेल असं लावून घेते सगळीकडे एकसारखं, जास्तही आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही, अगदी हलकं असं पसरट तेल हे लावून घेतलेलं आहे. त्यानंतर लाटून घेतलेली दुसरी चपाती त्यावरती अशा प्रकारे पसरून घ्यायची आहे आणि वरतून तेल लावायचं आहे. जर का ब्रश नसेल तर अशा पद्धतीने हाताने तेल लावून घ्या. ब्रशपेक्षा हाताने तेल छान असं व्यवस्थित लागते, म्हणून मी बाकीच्या सगळ्या चपात्यांना हातानेच तेल लावून घेते. तुम्ही पाहू शकता फक्त एकावरती एक चपाती ठेवताना ती व्यवस्थित आपल्याला अशा प्रकारे आथरून घ्यायची आहे, व्यवस्थित करायची आहे पूर्ण काठ वगैरे आणि तेल लावत घ्यायचं आहे या प्रकारे. तर 9 उंडे झालेले होते, तर मी सुरुवातीला 5 चपात्या ह्या लाटून घेतलेल्या आहे. आतापर्यंत ह्या 3 चपात्या ठेवलेल्या आहे. ही चौथी चपाती अशा प्रकारे जर का थोडीशी जागा शिल्लक राहत असेल तर चपाती व्यवस्थित आपल्याला हातानेही ताणून व्यवस्थित पूर्णपणे पसरून घ्यायची आहे आणि सगळ्या चपात्यांना अशाच प्रकारे तेल लावत घ्यायचं आहे. आता ही जी 5 नंबरची चपाती आहे ती सुद्धा त्यावरती टाकायची आहे. आता ह्या 5 चपात्या अशा एकावरती एक ठेवून घेतलेल्या आहेत तेल लावून. त्यानंतर ह्या ज्या चपातीचा आपल्याला रोल करायचा आहे. रोल करत असताना असं थोडंसं हलकं आपल्याला तेलाचा हात लावत घ्यायचा आहे. ह्या प्रकारे तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे तेल लावत घ्यायचं आहे थोडं थोडं आणि रोल हा करत घ्यायचा आहे. रोल आपल्याला जास्त असा हलक्या हातानेही करायचा नाही आणि जास्त दाबून सुद्धा करायचा नाही. तर अशा प्रकारे हा रोल मी करून घेतलेला आहे. असं तेल लावून घेतलं का जे पूड आहेत ना ते छान असे वेगवेगळे दिसत असतात. तर आता हा जो रोल आहे पहिला रोल आपला तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, हा रोल मोठा आहे. हा जो रोल आहे आपल्याला स्टीम करायचा आहे. एवढ्या मोठ्या चाळणीमध्ये हा रोल बसणार नाही म्हणून मध्यभागून असे 2 तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहे. रोल हा कापून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी असे भरपूर लेअर वेगवेगळे असे झालेले आहे. आणि आधीच्या रोलप्रमाणेच बाकीचे जे 4 उंडे राहिलेले आहे त्याचे सुद्धा अशाच प्रकारे हे चपात्या लाटून रोल हे करून घेतलेले आहे. चाळणी घेतलेली आहे, चाळणीला तेल लावून घेतलं आणि चाळणीमध्ये हे रोल ठेवून घेतले. त्यानंतर गॅसवरती पसरट भांड्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे, त्यामध्ये स्टँड ठेवायचं आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच त्यामध्ये चाळणी ठेवायची आहे, वरतून झाकण ठेवायचं आहे. साधारण 10 ते 15 मिनिटांसाठी हे स्टीम करून घ्यायचं आहे. स्टीम होत आहे तोपर्यंत आपण डाळ शिजवण्यासाठी ठेवलेली होती ती सुद्धा मस्त अशी शिजलेली आहे. मी तुम्हाला कुकर हे उघडून दाखवते. डाळ मस्त अशी मऊसूत शिजलेली आहे. त्यानंतर रवीने ही डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. छान अशी स्मूथ ही डाळ झाल्यानंतर गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचं आहे. त्यानंतर गॅस चालू करते आणि तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहे. थोडीशी तडतडल्यानंतर 2 ते 3 तेजपत्त्याचे पानं टाकायचे आहे आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालते. ही थोडीशी फ्राय झाली का त्यामध्ये 1 चमचा लसूणची पेस्ट टाकते. साधारण 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे बारीक अशा, त्या परतून घ्यायच्या आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. साधारण 1 वाटी कांद्याचे काप कांदा घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच त्यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा आहे. कांदा असा अर्धवट भाजू द्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी 2 मीडियम साईजचे टमाटर बारीक चिरून घेतलेले आहे. साधारण 1 वाटी एकदम फाईन बारीकच टमाटरचे काप करायचे आहे आणि कांदा हा अर्धवटपेक्षा थोडा जास्त भाजून झाल्यानंतर हे टमाटरचे काप त्यामध्ये टाकायचे आहे आणि परतून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मिरची पावडर टाकायची आहे. मीडियम चवीची मिरची पावडर आहे म्हणून मी 2 चमचे मिरची पावडर टाकते, अर्धा चमचा धनेपूड घालते आणि पाव चमचा गरम मसाला टाकते. एवढे हे सुके मसाले टाकून घेतल्यानंतर परतून घ्यायचं आहे.
हे जे सुके मसाले आहे हे व्यवस्थित छान असे भाजावे, छान तरी सुटावी त्यासाठी या मसाल्यांमध्ये अगदी थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकतात या प्रकारे पाणी टाकून घेतल्यानंतर मिक्स करायचं आहे. जास्तही पाणी टाकायचं नाही, अगदी थोडंसंच पाणी टाकून हे मिक्स करून घेतलेलं आहे. टमाटरचे काप छान असे मऊ शिजावे त्यासाठी एखाद मिनिटासाठी झाकण ठेवून घेतलं. 1 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवत आहे टमाटरसुद्धा छान असा मऊ झालेला आहे आणि मसालेसुद्धा मस्त असे भाजले गेलेले आहे. त्यानंतरच कुकरमध्ये शिजवून घेतलेलं हे जे वरण आहे डाळीचं ते टाकायचं आहे या मसाल्यामध्ये. असं व्यवस्थित छान मिक्स करून घेतलं का त्यामध्ये पाणी घालायचं आहे. कुकरला काही प्रमाणामध्ये डाळ ही चिटकलेली होती म्हणून त्यामध्येच थोडं पाणी टाकलं आणि पाणी टाकून घेतल्यानंतर आपल्या आवश्यकतेनुसार या वरणामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकताना मात्र गरमच पाण्याचा वापर करा. तुम्ही पाहू शकता इतपत साधारण 2 ते 2.5 ग्लास पाणी टाकून घेतलं. इतपत हे पातळसर आहे, मात्र नंतर हे जसं थंड होतं तसं घट्टसर होत असतं. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. साधारण 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता ह्याच्या वरणाला मस्त खडखडून आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा आहे, म्हणजे वरणाला अशी छान तरीसुद्धा येते. कमी गॅसवरती 1 ते 2 मिनिटं शिजवून घेतलेला आहे. नंतर अगदी कमी गॅसवरती शिजवल्यामुळे मस्त वरणाला तरीसुद्धा आलेली आहे आणि रंगही छान लाल दिसत आहे. त्यानंतर आवश्यकतेप्रमाणे कोथिंबीरची पाने टाकून घेतलेली आहे आणि असं आपलं छान हे वरण तयार झालेलं आहे. आता बट्टी आपल्याला तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता हा रोल काढून घेतलेला आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच सुरीने हे रोल आपल्याला चिरून घ्यायचे आहे. ह्या प्रकारे असे छोटे छोटे काप करायचे आहे. तुम्ही पाहू शकतात किती लेयर सुटलेले आहे बट्टीला, मात्र असे थोडेसे रोल सुटत असतात. तर त्यासाठी काय करायचं तेही आपण पुढे पाहूया. असे हे काप केल्यानंतर रोल जर सुटत असेल तर या ठिकाणी साधारण 2 चमचे गव्हाचं पीठ हे भिजवून घेतलेलं आहे. अशी थोडीशी पातळसर कणिक केलेली आहे गव्हाच्या पिठाची आणि ते गव्हाचं पीठ या ठिकाणी लावायची आहे ती कणिक. तुम्ही पाहू शकतात असं हे चिटकून घ्यायचं आहे रोलचं शेवटचं टोक, म्हणजे तळताना हा रोल सुटत नाही. तर अशाच प्रकारे संपूर्ण ह्या बट्ट्या कापून घ्यायच्या आहे आणि संपूर्ण हे पीसेस जे आहे ते आपल्याला चिटकून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे आणि गरम तेलामध्ये हे ज्या बट्ट्या आहे आपल्याला अशा प्रकारे सोडत घ्यायचे आहे. साधारण एक वेळेस 5 ते 6 बट्ट्या ह्या कढईमध्ये टाकल्या जातात. ज्या साईजची कढई असेल त्यानुसार तुम्ही ह्या बट्ट्या कमी जास्त टाकून तळून घेऊ शकतात आणि त्यानंतर मस्त अशा रंगावरती येईपर्यंत मोठ्या गॅसवरती ह्या बट्ट्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. बट्ट्या तळत असताना गॅसची फ्लेम कमी करायची नाही. कमी गॅसवरती जर का ह्या बट्ट्या तळल्या तर तेलकट होतील आणि कडकही होतील. तर मोठ्या गॅसवरती मस्त असा छान खमंग होईपर्यंत आणि मस्त छान रंग येईपर्यंत ह्या बट्ट्या तळून घेतलेल्या आहे. या प्रकारे जास्त डार्क ब्राऊनही करायच्या नाही आणि पांढरटही ठेवायच्या नाही. असा रंग आला की तुम्ही पाहू शकतात किती छान लेयर दिसत आहे आणि रंगही अगदी मस्त छान असा आलेला आहे. अशाच प्रकारे बाकीच्याही राहिलेल्या संपूर्ण बट्ट्या आपल्याला तळून घ्यायचे आहे. अशाही तुम्ही हाताने सोडून घेऊ शकतात आणि जर का नवीन शिकणारे असाल तर झाऱ्यामध्ये घ्यायचे हे बट्टीचे काप आणि मग तेलामध्ये सोडायचे. तर आता संपूर्ण बट्ट्यांना अशा मस्त छान रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे उलटपालट करून घ्यायचे आहे तळताना आणि दोघं बाजू मस्त खमंग होईपर्यंत तळून झाल्यानंतर तेलाच्या आतून ह्या प्रकारे काढून घ्यायचे आहे. एखाद मिनटं तेल पूर्ण हे निथळून घ्यायचं आहे. काही सेकंद नंतर ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता थोडंसुद्धा यावरती तेल नाही आणि अजिबात तेलकट ह्या बट्ट्या दिसत नसतात. कुठेही तुम्हाला तेलकट ही बट्टी दिसणार नाही. तुम्ही पाहू शकता अशाच प्रकारे संपूर्ण ह्या बट्ट्या तळून घेतलेल्या आहे. किती मस्त ह्या बट्ट्या दिसत आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. एक नाही तर सगळ्याच बट्ट्यांना मस्त असे रोल आलेले आहे. मी तुम्हाला जवळूनही दाखवते आणि रंगही अतिशय मस्त असा आलेला आहे. तर जेवढी दिसायला छान दिसत आहे तेवढीच ही बट्टी आतमधून एकदम खुसखुशीत मऊ आणि चविष्ट बट्टी होत असते. तर आता ही जी बट्टी आहे मी तुम्हाला चुरूनही दाखवते. अशा प्रकारे बट्टी ही चुरताच लगेच ही चुरली जात आहे. तर मंडळी यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल बट्टी ही किती खुसखुशीत झालेली आहे. एकदम मऊ सॉफ्ट आणि कुरकुरीत अशी ही बट्टी होत असते. चवीला अप्रतिम लागणारी ही बट्टीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. तर आता साधारण या ठिकाणी मी 3 बट्ट्या ह्या चुरून घेतलेल्या आहे आणि अशा बट्ट्या चुरून घेतल्यानंतर त्यावरती हे मस्त असं चमचमीत आपण चविष्ट केलेलं वरण टाकायचं आहे आवश्यकतेप्रमाणे आणि वरतून तुपाची धार टाकायची आहे. असं हे जेवण खानदेशमध्ये अतिशय प्रसिद्ध असं आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा, तुमच्या घरातील सगळ्यांना हे जेवण आवडेल. आणि हो, हे खानदेश प्रसिद्ध बट्टी आणि वरणाची रेसिपीची लिंक तुमच्या नातेवाईक मित्रपरिवारामध्ये तुम्हाला शेअर करावीशी वाटत असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओची लिंकसुद्धा शेअर करून घेऊ शकता.
बट्टीचा प्रकार तिसरा. पसरट बाऊल घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेते. 2 वाटी पीठ घेतलेलं आहे म्हणून अर्धी वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरला थोडासा फिरून घ्या आणि मग घालू शकता. अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. हातावरती असा थोडासा ओवा क्रश केला ना तर ओव्याचा फ्लेवर छान लागतो. चिमूटभर हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एवढं हे जिन्नस टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तडका पॅनमध्ये साधारण 1 पळी आणि पोहे खाण्याच्या चम्मचने 4 चमच तेल गरम करून घ्यायचं आहे कडकडीत असं, आणि हे कडकडीत तेल या पिठामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर पाव चमचा म्हणजे पाव चमच्यापेक्षाही कमी थोडासा खाण्याचा सोडा घातला. तेल हे गरम आहे म्हणून हात न लावता चम्मचनेच मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करून घेतलेलं आहे. आता तेल हे थोडंसं गार झालं, त्यानंतर हाताने सगळ्या पिठाला हे जे तेल आहे ते अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. सगळं मस्त मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर पाणी घ्यायचं आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. कणिक मळत असताना अशी ही घट्टसरच मळायची आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे तिला मळून घ्यायची आहे, म्हणजे ती छान अशी स्मूथ होते. ह्या प्रकारे कणिक मळलेली आहे. आता झाकण ठेवते आणि 10 मिनिटांसाठी असंच झाकून राहू द्यायचं आहे. साधारण 10 मिनिटं झालेले आहे. आता कणिक पाहू, अशी ही मुरलेली आहे. आपण यामध्ये रवा घातलेला आहे म्हणून थोड्या वेळासाठी मुरू द्यायची आहे. त्यानंतर असे छोटे छोटे गोळे करायचे आहे. आता एकसारखे असे आकारामध्ये हे उंडे व्हावे त्यासाठी आप्पे पात्रामध्ये ठेवत घ्यायची आहे. तर ही रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे. जेव्हाही आपल्याला भाकरी किंवा चपात्या बनवण्याचा कंटाळा येतो ना, त्यावेळेस अगदी झटपट ही रेसिपी बनत असते. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ मंडळीपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी अशी ही रेसिपी आहे. आता सगळ्या कणिकचे हे उंडे आप्पे पात्रामध्ये ठेवून घेतलेले आहे. तुम्ही अशी सुद्धा ही रेसिपी करू शकता. त्यानंतर आप्पे पात्र मी हे गॅसवरती ठेवलं आणि त्यामध्ये तेल टाकलं. थोडंसं तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल किंवा तुपाचा वापर करू शकता किंवा न घालता सुद्धा तुम्ही ही रेसिपी करून घेऊ शकता. गॅस अगदी कमी केलेला आहे. सगळ्या आप्पे पात्रांमध्ये हे उंडे ठेवून घेतलेले आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटांसाठी गॅस अगदी कमी करून असंच हे आप्पे पात्र गॅसवरती राहू द्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता ही बाजू मस्त शेकली गेलेली आहे. त्यानंतर पलटून घ्यायची आहे. गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे, अजिबात मोठा आपल्याला ठेवायचा नाही आणि कमी गॅसवरती मस्त अगदी कुरकुरीत असे हे बट्ट्या होत असतात. तर खानदेशामधील प्रसिद्ध अशी ही रेसिपी आहे. कुठल्याही प्रकारचं वहन न वापरता आप्पे पात्रामध्ये अगदी झटपट 4 ते 5 मिनिटाच्या आतमध्येच ह्या बट्ट्या होत असतात आणि अजिबात तेलकट नाही. सगळ्या ह्या बट्ट्या पलटून घेतलेल्या आहे. मस्त एक सारख्या शेकल्या गेलेल्या आहे. पुन्हा झाकण ठेवते आणि पुन्हा 1.5 ते 2 मिनिटांसाठी राहू द्यायचं आहे. त्यानंतर चेक करून दाखवते मी तुम्हाला. खालची बाजूसुद्धा अशी मस्त ही शेकली गेलेली आहे आणि दोघं बाजूंनी अशी मस्त या बट्ट्या शेकल्यानंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकतात किती सोपी रेसिपी आहे आणि अगदी झटपट आहे, तितकीच चवीला सुद्धा ही रेसिपी लागत असते. मस्त अशा एकसारख्या आपल्या बट्ट्या झालेल्या आहे. आता या बट्ट्या अशाच गरम राहू द्यायच्या आहे. तोपर्यंत आपलं वरण सुद्धा हे शिजलेलं आहे डाळ.
4 बट्ट्या ठेवून घेतलेले आहे. रंगही किती मस्त दिसत आहे बट्ट्यांना. सोबतच वरण सुद्धा वाढायचं आहे.
तर मंडळी, आपण या ठिकाणी खानदेश पद्धतीने बट्टीचे 3 प्रकार पाहिलेले आहे. जर का तुम्हाला तेलकट खावंसं वाटत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे ही बट्टी करू शकता. आता ही बट्टी अशीच प्लेटमध्ये घेऊन त्यावरती हे वरण टाकून सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा खानदेश पद्धतीने खायचं झालं तर अशा प्रकारे चुरून मग खाल्ली जाते. अशी चुरून खा किंवा यामध्ये अशी बुडून मग चमचाने खा. चवीला अप्रतिम लागते, अगदी झटपट होते. लग्न पंक्ती असो, भंडारा असो किंवा उपवास सोडण्याच्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी उपवास सुटला जातो त्या दिवशी नक्कीच घराघरामध्ये अशा प्रकारच्या ह्या बट्ट्या बनवल्या जातात. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा. ही रेसिपी अतिशय चविष्ट आहे, घरातील सगळ्यांनाच आवडणारी अशी आहे आणि मोजक्या साहित्यात सुद्धा होणारी आहे. मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर अगदी मनापासून धन्यवाद. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. पहा, बट्टी ही चुरून घेतलेली आहे, त्यावरती थोडंसं तूप टाकलं आणि मिक्स करून मग तुम्ही खाऊ शकता किंवा चुरायचं नसेल तर बट्टी डायरेक्ट वरणासोबत सुद्धा खाऊ शकता.